नाविन्यपूर्ण उपक्रम. विषयःगणित. नोटा बेरीज. नोटाच्या साहाय्याने बेरीज व वजाबाकी करणे. पाहूया.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बोध, पंचायत समिती दारव्हा, जिल्हा यवतमाळ आपल्यासमोर उपक्रम सादर करणार आहे. या उपक्रमाचे नाव आहे नोटा बेरीज. मुले नोटाच्या साहाय्याने बेरीज करू शकतात. आठ हा वरचा अंक एकक आहे, त्यामुळे मी पाच आणि दोन आणि एकची नोट घेणार. पाच हा खालचा अंक एकक आहे, त्यामुळे मी पाचची नोट घेणार. पाच हा वरचा अंक दशक आहे, त्यामुळे मी पन्नासची नोट घेणार. नऊ नऊ हा खालचा अंक दशक आहे, त्यामुळे मी पन्नास आणि दोन वीसच्या नोटा घेणार. सात हा वरचा अंक शतक आहे, त्यामुळे मी पाचशे आणि दोन शंभरच्या नोटा घेणार. आठ हा खालचा अंक शतक आहे, त्यामुळे मी पाचशे आणि तीन शंभराच्या नोटा घेणार. आता मी एककच्या घरातल्या नोटा मोजणार आहे. दहा, बारा, तेरा, तेरा. एक हा दशक आहे, त्यामुळे दशकाच्या घरात हा आपण ठेवू. एक दशक म्हणजे दहा. दशकची नोट आपण दशकाच्या घरात ठेवू आणि इथे उरले तीन. या, यामधले आपण दहा काढून टाकूया. आता मी दशकातल्या घरातल्या नोटा मोजणार आहे. शंभर, एकशे चाळीस, एकशे पन्नास. आता मी येथे पाच लिहिणार व या यामधले शंभर काढणार व शतकाच्या घरात शंभरची नोट देणार. हा मी आता शतकाच्या घरातल्या नोटा मोजणार. हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे. आता मी या दोन नोटा हजाराच्या घरात टाकणार. त्यापेक्षा आपण एक हजाराची नोट हजाराच्या घरात टाकूया. मी ही नोट हजाराच्या घरात टाकली. आता मी शंभराच्या नोटा मोजणार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि हजार हजाराच्या घरात हजारची एक नोट आहे, त्यामुळे मी येथे एक लिहिणार. उत्तर एक हजार सहाशे त्रेपन्न. असा आमचा छानसा उपक्रम आहे. धन्यवाद.